लोकसभेच्या रणमैदानात नेत्यांच्या सभांचा धुरळा उडतोय. त्यामुळे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी घेणाऱ्या नेत्यांची मात्र भाषणादरम्यान गोची होते. आपला नेता कोण याचा विसरच पक्षात उडी मारणाऱ्या नेत्यांना पडतोय. raigad मधील सुनील तटकरे यांच्या सभेत असाच एक अनुभव महाआघाडीच्या नेत्यांना आला. काँग्रेसचे नेते आपल्याच उमेदवाराचं नाव विसरले. पाहूयात नेमकं काय झालंय ते. महाआघाडीच्या सभेत काँग्रेसच्या नेत्यांकडून घोडचूक. सुनील तटकरे नव्हे, अनंत गीतेंना निवडून द्या.
23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे.
काँग्रेसच्या नेत्याला राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंचा विसर. काँग्रेसच्या नेत्यांच्या ओठात एक आणि पोटात दुसरंच. Raigad loksabha मतदारसंघात सर्वच पक्षातील उमेदवारांनी सभांचा धुरळा उडवलाय. रोजच प्रत्येक उमेदवारांच्या सभांनी मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मात्र निवडणुकीच्या तोंडावर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारणाऱ्यांची भाषणादरम्यान कशी गोची होतीये याचं उत्तम उदाहरण समोर आलंय. Raigad जिल्ह्यातील खेड तालुक्यात महाआघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांची जाहीर प्रचार सभा होती. यावेळी भाषण करताना काँग्रेसचे गौस खतिब यांच्याकडून भाषणादरम्यान मोठी घोडचूक झाली. काँग्रेसच्या गौस खतिब यांनी भाषणाचा शेवट करताना चक्क शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलं. भाषणाच्या ओघात आपण काय बोलून गेलो याची जाणीवही त्यांना नव्हती. मतदारांना आवाहन करताना काँग्रेसचे महाशय काय म्हणाले पाहूयात.
कुठल्याही परिस्थितीत मी सर्वांना सांगेन, सुट्टीचे दिवस आहेत, 23 एप्रिलला आपलं मतदान आहे, तेव्हा मेहरबानी करून मतदान करा आणि त्याच्यानंतर कुठं जा, पण मतदान आपलं एक एक मत महत्वाचं आहे. तेव्हा मेहरबानी करून 23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे, तेवढं मतदान करूया. एवढं दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत.
जाहीर सभेतून बोलण्याची संधी मिळालेल्या गौस खतिब यांनी जवळपास 10 मिनिटं भाषण हाणलं. या भाषणात सुरुवातीला त्यांनी मतदानासाठीचा जोगवा तटकरेंसाठी मागितला. मात्र भाषणाचा शेवट करताना त्यांनी शिवसेनेच्या अनंत गीते यांना विजय करण्याचं आवाहन जनतेला केलं. त्यांच्या या चुकीमुळे सभेत एकच हशा पिकला. चूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी ती दुरुस्ती केली.
कुठल्याही परिस्थितीत मी सर्वांना सांगेन, सुट्टीचे दिवस आहेत, 23 एप्रिलला आपलं मतदान आहे, तेव्हा मेहरबानी करून मतदान करा आणि त्याच्यानंतर कुठं जा, पण मतदान आपलं एक एक मत महत्वाचं आहे. तेव्हा मेहरबानी करून 23 तारीख लक्षात ठेवा, 23 तारखेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला गीते साहेबांना मत द्यायचं आहे, तेवढं मतदान करूया. एवढं दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत.
तटकरे साहेबांना. ओके.
बरं, काँग्रेसच्या नेत्यांच्या चुकीचं भांडवल विरोधी पक्ष न करतील तर नवलच. shivsena नं गौस खतिब यांच्या भाषणाची क्लिप लगेचच सोशल मीडियावर व्हायरल केली. सभांच्या भाऊगर्दीत नेते चुकून काहीतरी भलतंच बोलून जातात, त्यामुळे पोटात एक आणि ओठावर एक असणाऱ्यांना यातून धडा घेण्याची गरज आहे, नाहीतर त्यांचंही पितळ उघडं पडणार एवढं मात्र नक्की. मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.